आज आपण संक्रांत विशेष अगदी मऊसूत खुसखुशीत असे लाडू बनवणार आहोत. हात बोटाने तोडला तर छान असा तुटतोय, बघू शकताय तुम्ही. आणि पाक करण्याची एक ट्रिक तुम्हाला इथे सांगणार आहे, त्यामुळे तुमचा पाक अचूक कधीच चुकणार नाही आहे आणि अचूक प्रमाण दिलेलं आहे साहित्य, त्यामुळे लाडूचं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर इथे मी 1 कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता या पॅनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ठेवताना मंदच ठेवायची आहे. मंद गॅसवरती छान असे सतत हलवत राहून हे तीळ 3 ते 4 मिनिट छान असे भाजून घ्यायचे. आता इथे छान तडतड उडायला लागले तीळ आणि छान भाजला देखील आहेत. चुरा होतो हातामध्ये घेतल्यानंतर तिळाचा. इथे आपले तीळ देखील छान भाजून घेतलेले आहेत. आता हे ते आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत, पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत तीळ. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये मी इथे अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला सतत हलवत राहून 2 ते 3 मिनिट छान असे मंद गॅसवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. अजिबात हाय गॅसवरती वगैरे शेंगदाणे भाजले करपू शकतात. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत, बघू शकताय. कलर देखील छान बदलले देखील आहे आणि छान भाजून झालेले आहेत आता हे शेंगदाणे. आता हे शेंगदाणे आपल्याला एका ताटामध्ये काढायचे आहेत आणि पूर्णपणे असे हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत रूम टेम्परेचरवरती. आता शेंगदाणे पूर्णपणे मी थंड करून घेतलेले आहेत एक 15-20 मिनिट. आता हे शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यानंतर याची आपल्याला साल काढायची आहे. आता इथे मी साल काढून घेतलेली आहे शेंगदाण्याची. आता हे शेंगदाणे आपल्याला कुटायचे आहेत. मी इथे कपडा घेतलेला आहे आणि बत्त्याने ते कुटून घेत आहे, किंवा मिक्सरमध्ये जर केलं तर जास्त ते बारीक होतील, त्यासाठी आपल्याला, किंवा तुम्ही हाताने देखील तोडू शकता, पण मी इथे बत्त्याने असे छान असं कुटून घेते. मी खाली कपडा टाकलेला आहे आणि आपल्याला शेंगदाणे 2 ते 3 मिनिट छान असे ओबडधोबड असे करून घ्यायचे, जास्त नाही करायचे, फक्त जो एक शेंगदाणा आहे तो पूर्ण असा अर्धा तुटला पाहिजे एवढं करायचे. आता मी इथे कढई घेतलेली आहे, जाडबुडाची कढई घ्यायची पाक करण्यासाठी. आता पाक करण्यासाठी 1 चमचा मी साजूक तूप घातलेला आहे. साजूक तूप घातलंय, लाडवाला टेस्ट खूप छान येते आणि शायनिंगसुद्धा येते तूप घातल्यामुळे. आता इथे सारख्याच कपाने, ज्या कपाने मी तीळ घेतले त्याच कपाने मी इथे 1 कप गूळ घेतलेला आहे. आता 1 चमचा पाणी टाकायचं आहे. 1 चमचा पाणी घालून आपल्याला ही गूळ जी आहे आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. आणि गॅसची फ्लेम कुठेच वाढवायची नाही, मध्यम आचेवर मस्त विरघळून घ्यायच्यात. कढई घेताना जाड बुडाची घ्या, म्हणजे काय जे नसं खरपूस असे भाजता येतील आणि ते चिटकणार नाहीत कढईला. 1 मिनिटभरांनी गूळ विरघळला आहे. 1 चमचाभर पाणी घातलेलं आहे. गूळ छान हलका फुलका होतो 1 चमचाभर पाणी घातल्यामुळे. लाडूला खुसखुशीतपणा येतो 1 चमचा पाणी घातल्यामुळे. ढवळून घेतले साधारण मिनिटभरांनी. लाडूचा पाक शिजला की नाही ते बघण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडासा पाक टाकायचा आणि काही वेळ हा गूळ असाच ठेवून द्यायचा आहे. आणि ह्याला हे पहा गोळी होते, पण हा जेलीसारखा झालेला आहे पाक, पण आपल्याला असा नकोय पाक, थोडासा जरा कडक करायचा आहे आपल्याला पाक. त्यासाठी आणखीन आपल्याला 1 मिनिटभराने आणखीन हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आता इथे 1 मिनिटभरा म्हणजे 5 ते 6 मिनिटांनी परत एकदा याला पाक चेक करायचा आहे. बघा अगदी जेलीसारखा वाटत नाहीये, याचा व्यवस्थित असा गोळा तयार होतोय छान, बघू शकताय तुम्ही. थोडासा कडक झालेला आहे, आपल्या चिक्कीसारखा नाही करायचा आहे पाक. इथे आता छान असा गोळा तयार झालेला आहे. आता हे पाक मी छान असा शिजवून घेतलेला आहे आणि गॅस अजिबात वाढवायचा नाही. आता हे शेंगदाणे ओबडधोबड कुटून घेतले ते आणि तीळ हे पूर्णपणे आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे, अजिबात वाढवायचं नाही कुठंच, पूर्णपणे बंद करून टाकायचं आता. आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता इथे आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे पूर्णपणे. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला tilache ladoo बांधायला घ्यायचेत आणि हाताला चटके बसतात त्याकरिता आपल्याला हाताला पाणी लावायचे, म्हणजे चटके बसत नाहीत. तूप वगैरे नाही लावायचं, पाणी लावायचं आहे हाताला दोन्हीही आणि लाडू बांधायला घ्यायचेत. आणि हात हा पटपट चालवायचा आहे, म्हणजे पटपट लाडू वळतात. दोन्ही हाताने हे छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत. छान असा वळतोय लाडू, बघू शकताय तुम्ही. आकार देखील छान असा गोलाकार आलेला आहे, किंवा तुम्ही ह्याला नंतरून सुद्धा गोलाकार देऊ शकता. आधी बांधून घ्यायचे पटपट हे लाडू. सुरुवातीला मिश्रण गरम आहे तोपर्यंत बघू शकता अगदी मस्त दिसतोय हा लाडू. आता तुम्हाला बघू शकता शेवटपर्यंत सुद्धा, आता शेवटी तुम्हाला एक लाडू बांधून दाखवते. हाताला प्रत्येक लाडू बांधताना पाण्याला हात लावायचा आहे, मगच लाडू बांधायला घ्यायचा आहे. बघू शकता शेवटपर्यंत हा लाडू बांधला जातोय गोलाकार असा, अजिबात कोरडं वगैरे मिश्रण आपल्या इथे झालेलं नाहीये. पाक असा व्यवस्थित असा झालेला आहे. लाडूचं पाकावरतीच अवलंबून असतं सगळं, त्यासाठी पाक आपला व्यवस्थित व्हायला हवा. ते आपले सगळे लाडू असे बांधून झालेले आहेत, गोल गरगरीत तयार झालेले आहेत, अगदी मौसूद खुसखुशीत असे लाडू तयार झालेले आहेत. आता तुम्हाला एक लाडू आता तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत असा लाडू तयार झालाय, असा हाताने तुटतोय, अजिबात कडक झाला नाहीये.
बघू शकता आतमधून खुसखुशीत मस्त तयार झालेला आहे हा लाडू. 2 ते 3 महिने असाच लाडू खुसखुशीत राहतो. तर हे आजचे तिळाचे लाडू कसे वाटले ते मला नक्की कमेंट करून सांगा. VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मग जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.